प्रभाग दहामध्ये आमदार राहुल आवाडे यांच्या निधीतून ऐंशी लाखाच्या विकास कामांचा शुभारंभ. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार. प्रभाग क्रमांक दहामध्ये आमदार राहुल आवाडे यांच्या स्थानिक विकास निधीतून आणि माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंके यांच्या पाठपुराव्यातून तब्बल ऐंशी लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे आणि उद्योगपती महादेव हळवणकर यांच्या हस्ते या कामाचा प्रारंभ झाला. प्रभागात सुरू होणाऱ्या प्रमुख विकास कामांमध्ये पुढील कामांचा समावेश आहे. त्यामध्ये भोनेमाळ शाहूनगर ते बावस्कर कारखाना नऊ गल्ली हॉटमिक्स रस्ता, अंदाजित रक्कम चव्वेचाळीस लाख त्रेसष्ट हजार दोनशे चाळीस. बालाजी चौक ते A S C college half round गटार बांधकाम, अंदाजित रक्कम सव्वीस लाख दोनशे पंचवीस. सार्वजनिक शौचालय कोपरा ते आवळेकर घर कोपरा रस्ता काँक्रिटीकरण, अंदाजित रक्कम सहा लाख तेवीस हजार पन्नास. बालाजी प्रोसेस चौक त्रिमूर्ती क्लोथ मर्दा कारखाना कोपरा अग्रवाल गोडाऊन परिसरातील आर सी सी गटार बांधकाम, अंदाजित खर्च चार लाख छत्तीस हजार पाच पाचशे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना दर्जेदार रस्ते, सक्षम गटार व्यवस्था आणि पाणी पुरवठ्याच्या सुधारित सुविधा उपलब्ध होणार असून प्रभागाचा सर्वांगीण विकास होणार असल्याचे कार्यक्रमात सांगण्यात आले. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, रवी रजपुते, अनिल ठाणेकर, पापालाल वस्ताद, सपना भिसे, अरुणा माने, संभाजी शिंगारे, विद्या सुतार, नागुताई लोंढे, विनायक शिंगारे, सतीश भस्मे, सिद्धार्थ कांबळे, कुमार शिंदे, युसुफ मोमीन, ओंकार कांबळे, अर्जुन शिंदे आणि श्रीनिवास फुलपाटे उपस्थित होते. कार्यक्रमास प्रभाग क्रमांक दहा येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.